नमस्कार, सुरेश कोडितकर पुन्हा एकदा. अचानक एक कॉल आल्यामुळे आपला पुणे रेल्वे स्टेशनच्या माहितीचा व्हिडिओ अर्धवट राहिला, तो पुढे आता चालू ठेवतो. तर मी जो सांगत होतो मुद्दा की पुण्याहून मुंबईच्या दिशेने जाणारा मार्ग असेल, पुण्याहून खाली दक्षिणेकडे दौंड किंवा मिरजकडे जाणारा मार्ग असेल, दोन्ही मार्गावर डावीकडे उजवीकडे वाढ करायला एक इंचसुद्धा जागा शिल्लक नाही आहे. त्यामुळे पुणे रेल्वे स्टेशनचा विस्तार हे मोठं एक आव्हान असणार आहे. आता पुणे रेल्वे स्टेशनच्या मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या मार्गावर पुढे डावीकडे सिमेंटची पोती उतरवण्याचा मालधक्का होता, तो बंद करण्यात आला आहे आणि तिथं लोकलचं स्टेशन किंवा लोकल जाण्या येण्यासाठी मार्ग उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तसेच उरुळी कांचन असेल, हडपसर असेल, खडकी असेल, ह्या रेल्वे स्टेशनच्या स्थानकांचा किंवा तिथली जी स्थानकं आहेत रेल्वे स्टेशन त्याचा त्यांचासुद्धा विकास करण्यात येणार आहे आणि तिथून अनेक गाड्या सोडण्याचं नियोजन रेल्वे मंडळाने केलेलं आहे. आता पुण्यात दररोज दिवस म्हणजे 24 तासात किमान 150 ते 200 रेल्वे गाड्या येतात, 40 ते 45 लोकल असतात आणि पुणे दौंड डेमो, पुणे सातारा डेमो या मार्गावर चालू असतात सारख्या आणि किमान 1.5 ते 2 लाख प्रवाशांची ये जा दिवसभरात या ठिकाणी होत असते. हे पुणे रेल्वे स्टेशन आपले 100 वर्ष पूर्ण करत असताना सेवा अजूनही देत आहेत आणि या रेल्वे स्टेशनच्या माध्यमातून पुणे जंक्शन हे भारतातल्या अनेक स्थानांना जोडण्यात आलेलं आहे. जंक्शन का म्हटलं जातं तर ज्या ठिकाणी दोन मार्ग विलग होतात, म्हणजे दोन मार्ग दोन दिशाला रेल्वे धावते, म्हणजे पुणे मुंबई हा एक मार्ग झाला, परंतु पुण्याहून खाली जाताना एक मार्ग दौंडकडे जातो, म्हणजे दौंड म्हणण्यापेक्षा तो दौंडला गेल्या दौंडच्या अलीकडे कॉड लाईन आहे, तिथून ती परस्पर मनमाडला जाते आणि पुढचा मार्ग दौंड जंक्शनमध्ये जातो आणि पुण्यावरून दुसरा एक मार्ग आहे तो मिरजेच्या दिशेने जातो, म्हणजे दोन वेगळ्या वाटा फुटतात, दोन दिशांना रेल्वे जाते, म्हणून हे जंक्शन. दौंड पण जंक्शन आहे कारण दौंडवरून एक मार्ग मनमाडच्या दिशेने जातो आणि एक मार्ग सोलापूरच्या दिशेने जातो, तेव्हा जंक्शनचं हे महत्त्व असतं. तर अशी ही पुणे रेल्वे स्टेशनची आज आपल्या कॅमेऱ्यात आपण घेत आहोत. पुणे रेल्वे स्टेशनला पुणेकरांना या निमित्ताने आपण शुभेच्छा देऊया आणि पुणे रेल्वे असाच जास्तीत जास्त सेवा देण्याचा विक्रम मार्गी लागो, प्रवाशांना चांगल्यातली चांगली सेवा उपलब्ध व्हावो, कारण रेल्वे स्टेशन, प्लॅटफॉर्म, तिथली स्वच्छता, तिथं फिरणारी बेवारस कुत्री, अनेक भिकाऱ्यांचा उपद्रव होत असतो. त्याच्यानंतर तृतीयपंथी लोकांना त्रास देत असतात, प्रवाशांच्या बॅगांची चोरी होते, ती सुरक्षितता असेल, महिलांची सुरक्षितता असेल, सामानाची सुरक्षितता असेल, तिकिटांचा काळाबाजार करणाऱ्या किंवा एजंटचा सुळसुळाट असेल आणि अस्वच्छता असेल, घाणेरडं वातावरण असेल, पिण्यासाठी पुरेसं पाणी नसेल, या सगळ्या गोष्टी प्रवाशांना त्रास देत असतात. नियामक मंडळ, रेल्वे पोलीस, रेल्वे प्रशासन, तिकीट देणारा स्टाफ, रेल्वेचे इतर अधिकारी, कर्मचारी हे सगळे या गोष्टींकडे लक्ष देतील आणि आपल्या सगळ्यांना चांगली सुविधा देतील. 26 जुलै 2005ला जेव्हा मुंबईत पूर आला होता तेव्हा मुंबईकडे येणाऱ्या अनेक गाड्या या जागेवरच उभ्या होत्या. तर पुणे रेल्वे स्टेशनलाही त्यावेळेस अनेक गाड्या प्लॅटफॉर्मला किंवा मागे उभ्या होत्या आणि त्यावेळेस 3 दिवस या गाड्यातील लोकांना चहा, पाणी, बिस्किटे, कॉफी, अल्पोपहार, जेवणाची पाकिटे, पोळी भाजी किंवा खिचडी, कढी खिचडी वगैरे पुरी भाजी देण्याचं काम पुणे रेल्वे स्टेशनवरील पुणे रेल्वेची संघाचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी मानसेवी स्वयंसेवी कार्यकर्तेसुद्धा त्या कामात सहभागी झाले होते. त्यामुळे आज या रेल्वे स्टेशनला शुभेच्छा देताना या परिसरात राहून हा व्हिडिओ करताना मला खूप आनंद होतो. वर जाऊन तिथे व्हिडिओ करायला प्रतिबंध आहे, त्यामुळे मी रेल्वे स्टेशनच्या बाहेर या परिसरात हा व्हिडिओ तयार करून रेल्वेंना, कर्मचाऱ्यांना, रेल्वेने प्रवास करणाऱ्या तमाम लोकांना शुभेच्छा देतो आणि इंग्रजांनी उभारलेली ही वास्तू असंच काम देत राहो, प्रवाशांच्या सेवेत उपलब्ध राहू ना करतो आणि आपला हा व्हिडिओ मित्र सुरेश कोडितकरला रजा द्या अशी विनंती करतो. तुम्हा सगळ्यांना हा व्हिडिओ कसा वाटला मला जरूर कळवा आणि तुमच्या अभिप्रायाची मी वाट पाहतोय. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम. पुणे रेल्वे स्टेशनला 100व्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.